साधारणपणे आमचा जो शेतकरी आहे, या शेतकऱ्याला वातावरणाच्या बदलातल्या जो काही परिणाम आहे त्याला सारखं सामोरं जावं लागतं. एखादा वर्ष हे अवर्षणाचं येतं, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होतं. आता यावर्षी समाधानकारक पाऊस झाला, पण तो पाऊस होता होता इतका वाढला की जवळपास 20 लाख हेक्टरवरची जी काही पिकं होती ही पिकं त्या ठिकाणी पावसामुळे नष्ट झाली. आणि म्हणून आपल्याला हा विचार करावा लागेल की पर्यावरण संतुलनाकरता आपल्याला काय करता येईल, क्लायमेट चेंजचे जे काही परिणाम आहेत ते परिणाम मिटिगेट करण्याकरता आपल्याला काय करता येईल, आणि मग त्याकरता एक व्यापक स्तरावर ग्रीन हाऊस गॅसेस कमी करणं, प्लांटेशन करणं, सस्टेनेबिलिटी आणणं हे तर आहेच, पण सामान्य शेतकऱ्याकरता एक सस्टेनेबल क्रॉप म्हणून आपण बांबूकडे पाहू शकतो. कारण जसं आपल्याला माहिती आहे की साधारणपणे आमचा ऊसाचा जो शेतकरी आहे हा शेतकरी याकरता समाधानी असतो की ऊस एकदा लावला तर अतिवृष्टीचा फार परिणाम त्याच्यावर होत नाही. एकदा लागला की तो त्याला जे काही त्याचे रिअलायझेशन आहे तो देत असतो. पण बाकी आपली जी पिकं आहेत त्या पिकांमध्ये सोयाबीन आहे, कापूस आहे, याच्यामध्ये पावसाचा खूप परिणाम होतो. पण बांबू देखील असं एक पीक आहे की जे सस्टेनेबल पीक आहे. या ठिकाणी जर बांबूसारखं पीक आपण त्या ठिकाणी घेतलं आणि बांबूची लागवड केली तर त्यातनं वातावरणाच्या बदलाचा जो परिणाम शेतीवर होतो आहे तो परिणाम आपल्याला निश्चितपणे दूर करता येईल. आणि म्हणून या दृष्टीनेही बांबूची लागवड जी आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे.